रेडी. संघर्ष योद्धा आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील यांनी उभ्या महाराष्ट्रातील आपल्या समाज बांधवांना अर्थात मराठा बांधवांना एकत्र करून आपल्या लेकराबाळांना, आपल्या समाजाला आणि पुढच्या पिढीला आरक्षण मिळावं या उदात्त हेतूनं गेले अनेक वर्ष लढा देत आहेत, झुंजत आहेत आणि त्याला सार्थ साथ देण्याचं काम महाराष्ट्रातील तमाम आपला मराठा बांधव त्यांना करतोय. खऱ्या अर्थानं आज शिवनेरीवरून त्यांचं आगमन आपल्या हुतात्मा राजगुरूंच्या पावनभूमी राजगुरुनगर परिसरामध्ये होणार आहे. खरं तर पुणे जिल्ह्यामध्ये आगमन झाल्यानंतर महाराष्ट्रातील अनेक जे जिल्हे आहेत, तालुके आहेत आणि समाज बांधव आहेत, ते सगळे समाज बांधव आज आपल्या राजगुरुनगर परिसरामध्ये एकवटताना आपण पाहतोय. सकाळी 7 वाजेपासून किंवा मी तर म्हणेल पहाटे 5 पासून हजारो लाखो गाड्यांचा ताफा मुंबईकडे जाताना पाहिलाय. आज या ठिकाणी आपण आलो, तिथे राजगुरुनगरमध्ये आलेलो आहे. समोर पाहू शकता या ठिकाणी मनोजदादा जरांगे पाटील यांच्या स्वागतासाठीचा जो बोर्ड लागलाय तो सर्वपक्षीय आघाडी खेड तालुक्याच्या वतीनं आहे. त्यामध्ये सन्माननीय खासदार, सन्माननीय आमदार, सन्माननीय जिल्हा परिषद सदस्य आणि सन्माननीय सर्व नेते हे सगळे मंडळी या ठिकाणी आदरणीय मनोजदादांच्या स्वागतासाठी या ठिकाणी सज्ज आहेत. खरं तर आपण ह्या गाडीकडे पाहतोय, ही गाडीवर लिहिलंय चलो मुंबई चलो मुंबई. ही बीड तालुक्यातून गाडी आलेली आहे. आपण त्यांना इथे थांबवलंय. त्या समाज बांधवांकडे जाऊ, त्यांच्याशी थोडी चर्चा करू. तत्पूर्वी हे आयोजन, संयोजन आणि एकूणच हा सत्कार आदरणीय जरांगे पाटलांचा ज्यांच्या माध्यमातून होतोय ते आपले सर्वपक्षीय नेते या ठिकाणी आहेत, तर त्यांच्याकडे जातोय. मला सांगा संदीप भाऊ, तुम्ही हे सगळं आयोजन संयोजन केलंय, तर तुमच्या नेमकी भावना समाजासाठी काय आहे?
हे सगळं मराठी बांधवांसाठी आहे आणि आपण सगळे एक आहे. याच्यात काय दुसरा पक्ष असं काही नाही आहे. आणि मनोज दादा सांगतील तेच आपलं धोरण असेल.
खरं तर मनोजदादा सांगतील तेच आपलं धोरण आणि होईल ते पूर्णपणे तोरण. तोरण आणि धोरण ठरवण्याचं काम मराठा बांधवांच्या माध्यमातून या ठिकाणी होतंय. त्यांचं स्वागताची तयारी आदरणीय आमचे जिल्हा परिषद सदस्य आहेत आदरणीय घनवट साहेब, त्यांच्याकडे आपण गेलेलो आहे. आता अजूनही काही कार्यकर्ते आहेत, आमचे दुसरे सहकारी आहेत, त्यांच्याकडे जाऊया. मला सांगा, आपल्या खेड तालुक्यातून अनेकांचा ओढा मुंबईकडे जाताना पाहतोय, साधारणतः ही संख्या किती असणार आहे तुमच्या मते?
साधारणतः ही संख्या लाखाच्या आसपास असेल खेड तालुक्यातून आणि अजूनही काही गाड्या भरतायत. सर्व पक्षातील सर्व मराठा बांधव या ठिकाणी एकत्र येऊन मनोजदादा जरांगे पाटील यांना पाठिंबा देण्यासाठी आलेले आहेत.
खरं तर सर्व मंडळी मनोजदादा जरांगे पाटील यांना पाठिंबा देण्यासाठी आणि आरक्षणाच्या लढ्यामध्ये सहभागी होण्यासाठी आलेले आहेत. अजूनही काही मंडळी या ठिकाणी आहेत. तत्पूर्वी आपण जाऊया, जी मंडळी बीडवरून इथे आलात. मला सांगा, आदरणीय जरांगे पाटील यांच्या समवेत आपण बीडवरून निघालेला आहात, साधारणतः किती किती दिवसापूर्वी त्यांच्याबरोबर तुम्ही सामील झाला?
एक दिवसापूर्वी आम्ही जरांगे पाटलाबरोबर नगरमधून सामील झालो मोर्चामध्ये.
नगरमधून सामील झालात. तर येताना तुमची व्यवस्था कशा पद्धतीने होतं, म्हणजे जेवण खाणं किंवा सगळ्या गोष्टी कशा होतात?
समाज बांधवांनी जे रस्त्याच्या कडेला आहेत त्यांनी सगळी जेवणाची, राहण्याची, पाण्याची सगळी सोय केलेली, कार्यालय बुक केलेले आहेत. सर्व समाज संघटित होऊन जे मोर्चाला येऊ शकत नाहीत त्यांनी मोर्चाचे स्टॉल लावून तिथं सर्व समाज बांधवाची खाण्याची, जेवणाची सगळी सोय केलेली.
एकूणच समाज बांधवांनी आपण ऐकलंय, समाज बांधव या ठिकाणी मदत करतायत, सहकार्य करतायत, प्रत्येकाला नाश्ता, जेवण किंवा पाण्याची व्यवस्था करतायत आणि त्या आधारावरच ही सगळी मंडळी मुंबईकडे निघालेत. मला एक अजून सांगा, आरक्षण मिळवायचंच ह्या निश्चयानं आदरणीय जरांगे पाटील आणि सगळे बांधव आलेले आहेत. काय वाटतंय, आरक्षण मिळूनच आपण मागे येणार का?
आरक्षण मिळूनच मागे येणार आहेत. सरकार किचकट भूमिका दाखवत आहे की ह्याच्यात काय होणार नाही, पण सरकारची पूर्णपणे फाटलेली आहे. ह्याच्यात सरकार दाखवत नाहीये. सरकार मुंबईत हे जेव्हा वादळ जाणार आहे त्यावेळेस सरकारला कळण हे जरांगे पाटला बरोबर आलेलं वादळ काय आहे ते. आणि मुंबईमधली सर्व आपले जे बांधव आहेत ते तिथं जमा ज्या वेळेस होतील तेव्हा आझाद मैदानावर ऐतिहासिक आंदोलन होणार आहे. ते सगळ्यात मोठं आंदोलन जे आझाद मैदानावर होईल ते आपलं मराठ्याचं आता जरांगे पाटलाच्या नेतृत्वात मिशन टूचं आंदोलन होणार आहे.
खऱ्या अर्थानं समाज बांधवांचा निश्चय आहे की यावेळेस आरक्षण 100% मिळणार. साधारणतः आता आदरणीय जरांगे पाटील या ठिकाणी येण्यासाठी एक अर्धा ते पाऊण किंवा एक तासाचा अवधी आहे. तर मला सांगा, कशा पद्धतीनं आदरणीय जरांगे पाटील आल्यानंतर आपल्या तालुक्यामध्ये ही सगळी जनता स्वागत करणार आहे?
खरं तर सर्वप्रथम या ठिकाणी तुमच्या चॅनलच्या माध्यमातून आपण आदरणीय जरांगे पाटलांचं मनापासून स्वागत करूया. आल्यानंतर साहेबांचं स्वागत आपण सर्व पक्षीय आघाडी या ठिकाणी करणार आहे. प्रामुख्याने काल आमचे बंधू आदरणीय संजूभाऊ असतील आणि तालुक्यातील संपूर्ण टीम असेल, त्यांनी खरं तर हा मानस ठेवला आणि आपल्याला आदरणीय साहेबांचा सन्मान किंवा स्वागत आपल्या तालुक्यामध्ये खूप मोठं जंगी करायचे आणि ते आपल्याला कळणार आहे. कारण आत्ता मी सांगण्यापेक्षा आपण लाईव्ह या ठिकाणी बघणार आहोत की.